भारतीय जनता पार्टीच्या वतीने उंब्रज तालुका कराड येथे गुरुवारी अकरा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून व रमजान ईदचे औचित्य साधून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशाने व जिल्हाध्यक्ष तेजस जमदाडे यांच्या मार्गदर्शनाखाली टिफिन बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी कामगार मोर्चा सातारा जिल्हा चिटणीस मीनाक्षीताई बबनराव पोळ व बांधकाम कामगार, घरेलू कामगार, शेतमजूर महिला उपस्थित होत्या. यावेळी मीनाक्षीताई पोळ यांनी मार्गदर्शन केले.
हे दोन्ही अ, कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी आम्ही टिफिन भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कालच कालच्याच मीटिंगमध्ये अ, बावनकुळे साहेबांच्या आदेशानुसार व अ, सातारा जिल्हा बांधकाम कामगार मोर्चाचे अ, सन्माननीय जमदाडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि जो पक्षाने आज मला एक काम दिलं होतं, माझ्यावरती एक जबाबदारी सोपवली होती, ती मी आज पूर्ण केलेली आहे. धन्यवाद.